राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासूनचा कार्यकर्ता म्हणून ओळख असणारे व अल्पसंख्याकचे तालुका अध्यक्ष उमरभाई कुरेशी यांनी पत्रकार परिषद घेत राजीनामा दिलेला आहे. काय म्हणाले उमरभाई कुरेशी, पाहू.
आज या ठिकाणी एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचा माझ्या पदाचा आज राजीनामा देतोय. तालुक्याच्या बॉडीमध्ये माझे कार्यकर्ते त्यांच्याशी विचारपूस केली आणि माझ्यावर जी झालेला अन्याय माझ्या कार्यकर्त्यांना सहन झाला नाही. ती म्हणले आता आपल्याला राजीनाम्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. जर तीस वर्षापासून जर काम करत असेल, एकनिष्ठ एकनिष्ठ राहून काम केलेलं, जर मला जर माझी जर अशी पिळवणूक जर होत असेल तर मी पुढच्या ह्याच्यामध्ये काम करूच शकत नाही राष्ट्रवादीमध्ये. का तर राष्ट्रवादीमध्ये कानाला लागणाऱ्या लोकांची संख्या भरपूर झालेली आहे. त्याच्यामुळं आत्ताच्या निवडणुकीमध्ये नगर परिषद, jamkhed नगर परिषदची निवडणूक लागली. त्या निवडणुकीमध्ये मी वार्ड क्रमांक दहा मधून तिकीट मागितलं होतं. त्या वार्डात माझा काम करण्याची पद्धत तालुक्यामध्ये तालुका तालुका अध्यक्ष असताना मी कधीच जा जातभेद केलं नाही. ते आमच्या ध्यानी नाही मनी नाही ती गोष्ट. सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन बरोबर चालणारे आम्ही. आणि तिथं चांगली एक जमीची बाजू असताना मला त्या माझ्या पत्नीला तिथं तिकीट नाकारण्यात आलं. तर तिकीट कोणत्या बेसवर नाकारलंय मला काय कळलेलं नाही. तर माझं एकच म्हणणं आहे का त्या वार्डात दोन्ही सीट राष्ट्रवादीचे निवडून येण्याची कॅपॅसिटी असताना तिथं मला माझं तिकीट नाकारण्यात आलं आणि जे आपल्या बरोबर कधीच नव्हते अशा व्यक्तींना तिथं उमेदवारी देण्यात आली. मग कुणाच्या सांगण्यावरून देण्यात आली ती काय कळलं नाही. म्हणून मग आज तीस वर्षापासून काम करत असताना मग आमचे कुठं चूक झाली का? पडत्या काळात आम्ही पक्ष सांभाळले. आमच्या बरोबर सर्व जाती धर्माचे लोक आमच्या बरोबर काम केलं. आम्ही पक्ष पक्षात जोडणं जोडायचं काम केलंय. आम्ही दोन्ही विधानसभेला लोकसभेला एक माझा एकशे चौदा नंबर बूथ आहे, जे बूथ मी आमदार साहेबाचं जे सांभाळत होतं त्या बूथवर आम्ही भाजपच्या उमेदवाराला कधीच मतदाराची टक्केवारी वाढून दिली नाही आणि राष्ट्रवादीची टक्केवारी तिथं कशी वाढली अशा ह्या पद्धतीने आम्ही काम केलं. त्यानंतर मग कार्यकर्ते नाराज झाले, मग आमचे अपक्ष फॉर्म आम्ही भरलाय. आता अपक्ष लढाई आमची चालू झाली. मी सर्व पदाचा राजीनामा आज तुमच्या पुढं सादर केलेला आहे. मला मा माझे जिल्ह्याचे अध्यक्ष त्यांच्याबरोबर माझी चर्चा झाली तर त्यांनी सुद्धा नाराजगी व्यक्त केली त्यांनी सुद्धा नाराजगी व्यक्त केली. ती म्हणले, पण त्यांनी म्हणले मला थोडं म्हणले का आपल्याला माणूस माणूस नाही तिथं, तुम्ही एकनिष्ठपणाने काम केलंय, आपण संघ ती आपले पंचवीस तीस वर्षे काम करतो पण आपल्याला पाहिजे तसा रिस्पॉन्स भेटत नाही, पण तरी म्हणले बघा जरा थोडं ही करा, थांबा. त्यांनी मला सांगितले, पण मी म्हणलं माझी कॅपॅसिटी आता थांबायची राहिलीच नाही. मी राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष आहे अल्पसंख्याक विभागाचा, मी त्या पदाचाही बी राजीनामा दिलाय आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्ष ही सुद्धा मी सोडलेलं आहे. आज माझी दोन दिवसात स्पष्ट होणार आहे तुम्हाला. कार्यकर्त्यांशी चर्चा करून पुढची भूमिका तुम्हाला लवकरच कळेल. मी माझ्या जीवनात जी निर्णय घेतलाय आजपर्यंत विचारपूर्वकच निर्णय घेतलेले, मी कधीच माझ्या निर्णयाने मागे सरकणार नाही. कुणी जरी आला मला सांगायला तरी माझा निर्णय कुणीच बदलू शकत नाही.